नमस्कार, उदय न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. दिवसभरातील सगळ्यात मोठी बातमी तुमच्यासमोर येते ती म्हणजे सध्या महाराष्ट्रात हिंदी भाषेवरनं चांगलाच वाद पेटलाय. महायुती सरकारने प्राथमिक शाळांमध्ये त्रिभाषिक सूत्र लागू करत हिंदी भाषा पर्यायी म्हणून ठेवली आहे. सरकारच्या या निर्णयाविरुद्ध विरोधक चांगलेच संतापले आहेत. यामध्ये आता मराठी भाषेच्या अस्मितेसाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे मैदानात उतरले आहेत. दोन्ही ठाकरे बंधूंनी आक्रमक होत आंदोलनाची घोषणा केली. तर मराठी भाषेच्या आग्रहासाठी आता ठाकरे बंधूंचं एकमत झालं असून त्या दोघांनी नेमकी काय गर्जना केली आहे हे आता आपण या व्हिडिओमधनं पाहूयात.
महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे आत्ता माझ्याकडे येऊन गेले. त्यांची भूमिका त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. जी संपूर्ण भूमिका मी पूर्णपणे फेटाळून लावली. तर पाचवीपासून नंतरच या सगळ्या गोष्टींचा तिसऱ्या भाषेचा किंवा ऑप्शनल भाषांचा विषय येतो. त्यांनी हेही मान्य केलं की राष्ट्रीय शिक्षण धोरण जे आहे त्याच्यामध्ये देखील अशा प्रकारची कुठचीही गोष्ट समावेश केलेला नाही. त्यांनी ते राज्यांवरती टाकलेली गोष्ट आहे आणि राज्यांवरती टाकलं असताना हे का करतायत किंवा ह्यांना का करायचंय मी हे अजून अनाकलनीय आहे. मी हेही सांगितलं की म्हटलं ते काय ते तुमच्या कुठच्या शाळा द्या, सीबीएसई आणि वगैरे वगैरे या सगळ्या शाळा ज्या आता नव्याने आल्या या सगळ्या I S अधिकाऱ्यांसाठी म्हणून काढल्या गेलेल्या शाळा होत्या, त्यांच्या मुलांसाठी, की त्यांना जे देशभर इथे इकडे तिकडे फिरावं लागतं त्याच्यासाठी म्हणून त्या शाळा काढल्या गेल्या होत्या. आता त्या गोष्टींचं, त्या शाळांचं वर्चस्व ह्या राज्यांच्या शाळांवरती जास्ती करण्याचा प्रयत्न आहे आणि मला असं वाटतं की तोच एक केंद्रातला आणि या सगळ्या I S अधिकाऱ्यांचा हा त्यांचा तो अजेंडा आहे. मला असं वाटतं मी पत्रकार परिषदेमध्ये माझा संपूर्ण भूमिका मांडली, माझी तीच भूमिका आहे. या संपूर्ण गोष्टीला आमचा पूर्णपणे विरोध असेल, आहे, राहणार. हिंदी किंवा इतर कुठच्याही भाषेची सक्ती महाराष्ट्रामध्ये होऊ देणार नाही म्हणजे नाही. आणि या गोष्टींसाठी म्हणून मी सर्व पक्षांना आवाहन करतोय की येत्या सहा जुलैला गिरगाव चौपाटीवरून मोर्चा काढायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. पूर्ण मोर्चामध्ये कुठेही कोणताही झेंडा नसेल, तो संपूर्ण मोर्चा हा मराठी माणसाचा असेल. त्या मोर्चाचं नेतृत्व मराठी माणूस करेल. सरकारला एकदा कळू देत की महाराष्ट्राच्या मनात काय आहे ते.
खरं तसं पाहिलं तर आमचा कोणत्याही भाषेला विरोध नाही आहे, कोणत्याही भाषेचा आम्ही द्वेष करत नाही. पण द्वेष करत नाही याचा अर्थ आम्ही कोणाची भाषा किंवा कोणतीही भाषा उगाच सक्तीने आमच्यावरती लादून घेणार नाही. त्याप्रथम मी दीपकजींना सांगेन की तुम्ही आंदोलन जे काही करायचं ठरवलेलं आहे, ज्याच्यामध्ये शिवसेना पूर्ण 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 त्यांच्यासोबत आहे. मराठी भाषिक, मराठी भाषेचे पुत्र म्हणून शिवसेना तर त्यामध्ये सहभागी होणारच आहे. मी त्यांचं बोलून झाल्यावर आणखीन बोलेनच, पण आधी तुम्ही आपण काय करणार आहोत ते सांगा.
तीन महत्त्वाचे, दोन शासन निर्णय आणि एक परिपत्रक यांची प्रतिकात्मक होळी करण्याचा कार्यक्रम आम्ही करतो आहोत. आणि या कार्य या प्रकारच्या मनमानीपासून आणि I A S लॉबीला या मनमानीपासून रोखण्यामध्ये यश येईल अशा प्रकारचा मला विश्वास वाटतो. धन्यवाद.
दीपकजींनी आत्ता आंदोलनाचं स्वरूप सांगितलं. ही आंदोलनाची सुरुवात असेल, कारण दोनच आंदोलनं करून हे आंदोलन काय थांबणार नाही. हे आंदोलन पुढे जोपर्यंत ही सक्ती मागे घेतली जाणार नाही तोपर्यंत ते चालू राहील.
ठाकरे बंधूंनी घेतलेल्या या भूमिकेचा राजकीय आणि सामाजिक परिणाम काय होईल, मराठी अस्मितेचा हा लढा पुढे कसा वाढतोय, यावर आमची सतत नजर असेल.